राम मंदिर हा खरा मुद्दा आहे की बेरोजगारी आणि महागाई, अशा पद्धतीचं वक्तव्य काँग्रेसचे नेते आणि टेक्नोक्रॅट सॅम पित्रोदा यांनी केलेलं आहे. रोजगार, महागाई, विज्ञान आणि तंत्रज्ञान याबद्दल बोलावं, लोकांनी खरं तर खरे मुद्दे काय आहेत हे ठरवायचं आहे, असंही सॅम पित्रोदा यांनी म्हटलंय. त्यामुळे काँग्रेसचे नेते आणि टेक्नोक्रॅट असणारे सॅम पित्रोदा यांचं हे वक्तव्य आहे. मंदिरामध्ये जाणं ठीक, पण तुम्ही तेच मुख्य मंच बनवू शकत नाही, असंही सॅम पित्रोदा यांनी म्हटलंय. त्यासोबतच त्यांनी आणखी सुद्धा काही वक्तव्य केलेली आहेत. 40% लोक हे भाजपला मतं देतात, 60% लोक मतं देत नाहीत, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. तर पंतप्रधान हे प्रत्येकाचे असतात, एका पक्षाचे पंतप्रधान नसतात, असं त्यांनी म्हटलंय आणि मोदींवर सुद्धा टीका केलेली आहे.
मुझे धर्म से कोई दिक्कत नहीं, मैं यही कह रहा हूं कि धर्म रखिए, लेकिन उसको पॉलिटिक्स में मत लगाइए, समझे? आप देखिए, पंडित नेहरू थे, पंडित नेहरू ने धर्म को पॉलिटिक्स में नहीं लगाया। लाल बहादुर शास्त्री थे, उन्होंने नहीं लगाया। Okay, it is okay to go visit temple once in a while if you wish, that's okay, perfectly normal, but you can't make that the main platform. 40% of the people vote for BJP. 60% of the people do not vote for BJP. आप प्राइम मिनिस्टर सबके हैं, आप प्राइम मिनिस्टर पार्टी के नहीं हैं।
BJP के।
वो तो people of India will have to decide. People of India will have to decide. They are intelligent. They have to decide what are the real issues. Is Ram Mandir the real issue or Berojgari is a real issue? Is Ram Mandir is the real issue or Mangai is a real issue? Is Ram Mandir is the real issue or the air pollution in Delhi the real issue? People will have to decide.
त्यामुळे राम मंदिर हा खरा मुद्दा आहे की बेरोजगारी आणि महागाई, अशा पद्धतीचं वक्तव्य सॅम पित्रोदा यांनी केलंय. याविषयी बोलूयात, भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजितजी, सॅम पित्रोदा यांचं एक वक्तव्य आता समोर येत आहे. राम मंदिर हा खरा मुद्दा आहे की बेरोजगारी आणि महागाई हे महत्वाचे मुद्दे आहेत, असं त्यांनी विचारलंय. विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्याबद्दल बोलण्याची गरज आहे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
नाही, आता काय झालंय की काँग्रेसची अडचण झालेली आहे, कारण ज्यांनी प्रभू श्रीरामाच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं त्या मंडळींना देशाच्या जनतेनं जागा दाखवली. याच्यातला पॉलिटिकल राजकीय मुद्दा असा आहे की देशाच्या स्वातंत्र्याच्या आधीपासूनच दोन ठिकाणच्या धार्मिक मंदिरांचे मुद्दे जे आहेत त्या मुद्द्यांच्या बाबतीमध्ये आपण हे मुद्दे राजकीय मुद्दे आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसनं सुरुवातीपासून राम मंदिराच्या प्रश्नावरती देशाच्या बहुसंख्याकांचा विश्वासघात केला. रामाच्या अस्तित्वावरती प्रश्न विचारणारी माणसं आहे. आताच सॅम पित्रोदा का समोर आले? आणि मला सॅम पित्रोदांना इतकं सांगायचं आहे की देशाच्या जनतेला हेही माहिती आहे की GDP वाढला आहे, मोदीजींच्या नेतृत्वात अर्थव्यवस्था बळकट झाली आहे आणि गेली 500 वर्ष ज्या राम मंदिराचा आणि राम मंदिराचा प्रश्न राजकीयच आहे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आता काँग्रेसची सर्व पद्धतीची, कारण काँग्रेसचे लोक आम्हाला इतकी वर्ष विचारत होते मंदिर बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता ज्या वेळेला लोकांचं हे स्वप्न दृष्टिक्षेपात येत आहे त्यावेळेला अशा तथाकथित बुद्धिवाद्यांना, विज्ञानवाद्यांना पुढं करायचं आणि जनमानसामध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण करायचा. पण आता लोकांना खरं काय ते कळलेलं आहे. आणि माझं नम्रपणे आता विरोधकांना हे सांगणं आहे की 22 तारखेला अयोध्येमध्ये हिंदूंचं 500 वर्ष जुनं स्वप्न साकार होत आहे. आम्ही ते स्वप्न साकार होताना पाहणारी भाग्यवान पिढी आहोत. आता रडीचा डाव खेळू नका, निदान राम मंदिर होईपर्यंत तरी गप्प राहा. लोकांना राग येतो, संताप येतो. आणि राहिला अर्थव्यवस्थेचा प्रश्न, त्यांनी एकदा अयोध्येमध्ये जावं. जे जे लोक विचारत होते की मंदिर बांधल्यानं तिथला काही विकास काही होणार आहे का, किंवा मंदिर बांधल्यानं अर्थव्यवस्थेला त्याचा काही फरक पडणार आहे का, त्या मंदिर बांधल्यानं तिथल्या अर्थव्यवस्थेला किती फरक पडला याचंही कॉम्प्युटर तज्ज्ञ असलेले, अर्थतज्ञ असलेल्या सॅम पित्रोदांनी एकदा जाऊन यावं, पाहून यावं. पण आता या लोकांची अक्षरशः किळस वाटू लागली. म्हणजे किती द्वेष करावा, किती एखाद्या मुद्द्यावरती आपण चुकलो तरी देखील वारंवार तो मुद्दा त्यांनी अशा पद्धतीने हाताळावा की त्याची हिंदूंना चीड येईल. निश्चित काही मुद्दे जे आहेत ते अस्मितेचे मुद्दे असतात. हा आज नाही, गेली 500 वर्ष हिंदूंच्या अस्मितेचा मुद्दा होता. अर्थात काँग्रेसला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये, त्यामुळे त्यांच्याकडून वेगळी अपेक्षा आपण करू शकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद अजितजी, तुम्ही सविस्तरपणे बातचीत केली याच्यासाठी.